गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्यातील ही दृश्य आहेत, जिथे 5 वर्षीय रिशान प्रकाश पुंगाटी या चिमुरड्याचा नाल्यात बुडून मृत्यू झालाय. त्याच्या मृत्यूनंतर नियमानुसार मृतदेहाचे शवविच्छेदन करणे आवश्यक होते. याकरिता मृतदेह भामरागड तालुका मुख्यालयात घेऊन जाण्यासाठी गावकऱ्यांना एक मोठा अडथळा पार करावा लागला. कोयर आणि मंगरुळ गावाच्या मध्ये एक मोठा नाला आहे, ज्यावर पूल नाही. याच कारणामुळे गावकऱ्यांनी त्या चिमुरड्याचा मृतदेह खाटेवर ठेवला आणि ही खाट कावडीसारखी खांद्यावर घेऊन पाण्यातून प्रवास केला. हे दृश्य पाहून कोणाच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. नाला पार केल्यावर त्यांना रुग्णवाहिका मिळाली, परंतु गावाजवळच्या या नाल्यावर पूल असला तर कदाचित ही दुर्दैवी वेळ या आदिवासी बांधवांवर आली नसती. ही घटना केवळ एका मुलाच्या मृत्यूची नाही, तर वर्षानुवर्षे या भागात दुर्लक्षित राहिलेल्या मूलभूत सुविधांची कहाणी आहे. या निमित्ताने गावाजवळच्या नाल्यावर पुलाचे बांधकाम कधी होणार हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.